संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज पालखी मार्गाची ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्याकडून पाहणी. वारकऱ्यांची गैरसोय होणार नाही यासाठी सूक्ष्म नियोजन करा, ग्रामविकास व पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे. संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यात वारकऱ्यांची संख्या मोठी असणार आहे. वारकऱ्यांची कुठल्याही प्रकारची गैरसोय होणार नाही यासाठी प्रत्येक विभागानं सूक्ष्म नियोजन करावे. वारकऱ्यांच्या सोयी सुविधांसाठी निधी कमी पडू दिला जाणार नाही, अशी ग्वाही ग्रामविकास व पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे यांनी दिली आहे. ग्रामविकास मंत्री श्री गोरे यांनी बरड, फलटण, तरडगाव, लोणंद, नीरा, दत्तघाट पालखी तळांची पाहणी केली. यावेळी त्यांनी उपस्थित अधिकाऱ्यांना निर्देश दिले. या पाहणीप्रसंगी आमदार सचिन पाटील, जिल्हाधिकारी संतोष पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन, पोलीस अधीक्षक तुषार दोशी, उपायुक्त तुषार ठोंबरे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता संतोष रोकडे, जिल्हा नियोजन अधिकारी शशिकांत माळी, जिल्हा पुरवठा अधिकारी वैशाली राजमाने, फलटणच्या प्रांताधिकारी प्रियंका आंबेकर, तहसीलदार डॉक्टर अभिजित जाधव यांच्यासह विविध विभागांचे अधिकारी उपस्थित होते. सध्या पालखी मार्गावर पाऊस पडत आहे. या पावसापासून वारकऱ्यांचा बचाव व्हावा यासाठी दहा हजार क्षमतेचे वारकरी सेवा केंद्राची उभारणी करावी, अशा सूचना ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी दिल्यात. वारकऱ्यांसाठी मोबाईल स्वच्छतागृहाची उपलब्ध करून देण्यासाठी जबाबदारी जिल्हा परिषदेची आहे. पुरेशा प्रमाणात मोबाईल स्वच्छतागृहाची उपलब्ध करून द्यावी. जसं जशी पालखी पुढच्या गावात जाईल तशी मागची गावं जिल्हा परिषदेनं स्वच्छ करावीत. विद्युत वितरण कंपनीनं पालखी मुक्कामाच्या ठिकाणी विद्युत पुरवठा खंडित होणार नाही याची दक्षता घ्यावी. पालखी तळावर हायमास्क दिवे लावावे. तसेच बेकायदा वीज कनेक्शन घेतलं जाऊ नये यासाठी पोलीस व विद्युत वितरण कंपनीनं पथक तयार करून बेकायदा कनेक्शन कट करून टाकावेत व कायदेशीर वीज कनेक्शन द्यावेत. आरोग्य विभागानं पालखी मार्गात वैद्यकीय पथक तैनात करावेत. तसेच वारकऱ्यांसाठी गॅस व केरोसिन पुरवण्यात यावे. अन्न व औषध प्रशासनानंही अन्नपदार्थ तपासणीसाठी पथक तैनात करावेत. वेळोवेळी वारकऱ्यांसाठी पुरविण्यात येणाऱ्या पाण्याची तपासणी करावी. ज्या ठिकाणी रस्त्याची कामं सुरू आहेत ती पूर्ण होणार, त्याचबरोबर अपघात होणार नाहीत यासाठी यो उपाययोजना कराव्यात. पालखी सोहळ्याला होणारी गर्दी लक्षात घेऊन पोलीस यंत्रणेनं पालखी मार्गावर गर्दीवर लक्ष ठेवण्यासाठी सीसीटीव्ही आणि ड्रोन कॅमेऱ्यांचा उपयोग करावा. आवश्यक तिथं निरीक्षण मनोरे उभे करावेत. चोरींच्या घटनांना आळा घालण्यासाठी पोलीस यंत्रणेनं आवश्यक ते मनुष्यबळ पुरवावे. पार्किंगची व्यवस्था पुरेशी असेल याकडे लक्ष द्यावे, अशा सूचनाही ग्रामविकास मंत्री श्री गोरे यांनी दिल्या आहेत. एकच नजर चौफेर खबर, power marathi news. आपला जिल्हा आपली power, power marathi news network.